नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ठाणे जिल्ह्यातील जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी उल्हास नदी पुन्हा एकदा जलपर्णीच्या विळख्यात अडकली आहे. बदलापूरमधील वालिवली गावाजवळील उल्हास नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णीचं आच्छादन तयार झालं आहे. या जलपर्णीमुळे नदीच्या पाण्याची पातळी तर घटतेच, शिवाय जलसंपदेलाही मोठा फटका बसतो. बदलापूरमधील वालिवली गावाजवळील उल्हास नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णीचे आच्छादन तयार झालं आहे. या जलपर्णीमुळे नदीच्या पाण्याची पातळी तर घटतेच, मात्र त्याहूनही जलसंपदेला याचा मोठा फटका बसतो. ठाणे जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उल्हास नदीला दरवर्षी जलपर्णीचा प्रादुर्भाव होतो. पश्चिम घाटातून उगम पावणारी ही नदी रायगड आणि ठाणे जिल्ह्यातून वाहते आणि संपूर्ण ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करते. मात्र सध्या नदीच्या पाण्यावर जलपर्णीचा विळखा वाढत असल्याने जलसंपदेला याचा मोठा फटका बसणार आहे. यापूर्वी अनेक पर्यावरणवादी संस्थांनी उल्हास नदी बचाव अभियानातून नदी स्वच्छ करण्यासाठी अनेक प्रयत्न केले आहेत. सगुना रुरल फाउंडेशनने शासनाच्या आर्थिक मदतीतून जलपर्णीवर ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणी करून जलपर्णी नष्ट करण्याचा यशस्वी प्रयोगही केला होता आणि त्यानंतर उल्हास नदीने मोकळा श्वास घेतल्याचं दृश्यही पाहायला मिळालं होतं. मात्र आता पुन्हा उल्हास नदीवर जलपर्णीचा विळखा वाढल्याने प्रशासन आणि पर्यावरणवादी संस्थांनी पुढाकार घेऊन वाढत चाललेल्या जलपर्णीला नष्ट करून उल्हास नदीला जलपर्णीच्या विळख्यातून मुक्त करण्याची गरज व्यक्त होत आहे. Bureau report, three D news, Badlapur.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.